I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fake news if you wanna play tough, Hello, I don't ever slow up, no I don't take shit, I got no love for the fake If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no, I don't take shit, I got no love, but the is if you wanna play tough, and wanna hate this. Instinctive and so passionate Every word I move so descriptive like an adjective I got a vendetta against people who patent it Being negative when you should be getting after it I got facts over facts over tracks This and that being slow, speaking fast I a roast, I a gas, think I'm okay at last But I don't know if that can erase all the past And the pettiness, a reflection of the emptiness Hilarious, you think you're worth my time, you're delirious Mysterious, because you are behind a fake exterior Inferior, you know i will always be a victim. Ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last. And to believe in what you got, it was built to last. Yeah. Now that I've been through all well, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up. No, I don't take I'm a shame, gonna I got a the to and want The them, I don't ever slow up, no I don't take shit, I got no love for the fake is, if you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement I don't ever slow up, no I don't take shit, I got no love for the fake is, if you wanna play tough and wanna hate this, I'll always show up लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका त्याच्यानंतर लगेच आपल्याला कळेल की बाळाचं नाव काय ठेवण्यात आलेलं आहे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा खूपच छान व्हिडिओ बनलेला आहे आणि बाळाचे नाव सुद्धा खूप छान ठेवण्यात आलेलं आहे बघू शकता तुम्ही याच्या समोर प्रोग्राम खूप छान असा झालेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आता बाळाची मम्मी वगैरे तुम्हाला नाव दाखवेल याच्यामध्ये ते सर्वांनी बघून घ्या खूपच छान नाव आहे आणि सर्वात महत्वाचं म्हटलं तर हे जे पण बनवलेलं आहे सर्व घरीच बनवले मम्मी मम्मीने आणि पप्पाने वगैरे सर्व मेहनत केली त्याच्यावरती डेकोरेशनवरती स्वतः डेकोरेशन क्रिएट केलेलं आहे बघू शकता बाळाचं नाव आहे रुद्रा आणि खाली महादेवाची पिंड एकदम छान दिसत आहे एकदम छान नाव घेतलेलं आहे रुद्रा तर याच्यानंतरचा जो प्रोग्राम असतो तो अक्षवान वगैरे गिफ्ट वगैरे देण्याचा असतो बघू शकता भाग्यश्री वगैरे अक्षवन करून गिफ्ट वगैरे देते बाळाला सुद्धा मम्मीला सुद्धा पप्पाला सुद्धा खूप छान असा प्रोग्राम झालेला आहे आणि थँक्यू सो मच जे पण व्हिडिओ बघत असतील त्यांना व्हिडिओवरती लाईक करा आणि कमेंट करा नक्कीच आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील जे आत्ता बघत असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका करा। आणि रिधानचे दिवाळीचे पेपर असल्यामुळे आम्ही प्रोग्राम झाल्या झाल्यास लगेच तिथून निघालो बसने आम्ही वर्ध्याला पोहोचलो आणि वर्ध्यावरती ट्रॅव्हल्स आहे त्याच्यामुळे आम्ही खूपच लवकर एक तास अगोदर निघालो बघू शकता काना आणि रिधान दोन्ही झोप गेलेले होते आम्ही सुद्धा खूप थकलेलो होतो सुद्धा चला फायनली आम्ही ट्रॅव्हल्स आली आणि आम्ही त्याच्यामध्ये बसून गेलो आम्ही बाहेर बघत मस्त हसत होता त्याला वेगळं वाटत होत फर्स्ट टाइम जेव्हा त्याला कळायला लागतं तेव्हा बसून फर्स्ट टाइम मध्ये प्रवास करत आहे छान आहे त्यानंतर रात्री आम्ही तीन वाजता वगैरे आम्ही पोहोचलो घरी आणि नंतर थोडासा आराम केला याच्यानंतर आम्ही खूप सारे फोटोज वगैरे काढले ते तुम्हाला दाखवू इच्छितो आवडले तर नक्की लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दीडिओ